जसं जसं आपण वृद्धत्वाकडे जातो तसतशी आपली उमेद कमी होऊ लागते. असुरक्षितता आणि अस्थिरतेची भावना वाढीला लागते. चिडचिडेपणा येऊन नकारात्मकता वाढीस लागते. त्यामुळं उतार वयातही आशावादी राहायला हवं, असं मत प्रसिद्ध कथालेखक आणि मानसशास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार मुलमुले यांनी व्यक्त केलं. Kolhapur आत मंत्र सहजीवनाचा आनंद उत्तरायणाचा या ज्येष्ठांसाठीच्या जागृती कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठांसाठी कार्यरत असलेल्या Kolhapur आतील जेरियाट्रिक सोसायटी आणि कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मंत्र सहजीवनाचा आनंद उत्तरायणाचा हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रसिद्ध कथालेखक आणि मानसशास्त्रज्ञ डॉक्टर नंदकुमार मुलमुले, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नीना सावंत, डॉक्टर प्रकाश गुणे, के एम एचे अध्यक्ष डॉक्टर किरण दोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठांवर आधारित तू तिथं मी ही लघुनाटिका सादर करण्यात आली. ज्येष्ठांनी जे मनात आहे ते आपल्या मुलांशी, नातेवाईकांशी बोला, व्यक्त व्हा, चांगल्या गोष्टींना दाद द्या, मुलांना चुकीबद्दल क्षमा करा, क्षमाशीलतेनं आत्मिक शांतता मिळेल, कोणतीही अपेक्षा न करता आयुष्य अर्थपूर्ण बनवा, असा सल्ला डॉक्टर नंदकुमार मुलमुले यांनी दिला. एकूण लोकसंख्येच्या बारा टक्के ज्येष्ठांची संख्या असून ती वाढत जाणार आहे, पण त्या मानानं त्यांच्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा आणि योजनांची कमतरता आहे. वृद्धांच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याविषयी अनेक समस्या असतात, पण ही ज्येष्ठ मंडळी त्या सांगत नाहीत. तसं न करता आपल्या समस्या मुलं आणि नातेवाईकांसमोर मांडाव्यात, असं डॉक्टर नीना सावंत यांनी सांगितलं. यावेळी doctor Prakash Gune, doctor Udyam Vora, doctor Vinod Ghotge, Ashok Potnis, doctor S R Patil, doctor J L Nagaonkar, doctor Kalyani Kulkarni, doctor Sudhir Deodhar आणि किशोर देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला जेरियाट्रिक सोसायटीचे अध्यक्ष doctor P M Chougule, doctor Mahavir Mithari, doctor Ravindra Shinde, doctor Abasaheb Shirke, doctor Arun Dhumale यांच्यासह डॉक्टर्स आणि पाचशे ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.